आजचा विषय आहे अंकगणिती श्रेढी. तर अंकगणिती श्रेढी म्हणजे दिलेल्या क्रमिकेमधील कोणत्याही दोन क्रमागत पदांमधील फरक जर टी एन अधिक एन अधिक एक वजा टी एन हा जर स्थिर असेल तर त्या क्रमिकेस अंकगणिती श्रेढी असे म्हणतात. म्हणजे काय, क्रमिका असेल एक, म्हणजे समजा दोन चार सहा आठ अशी क्रमिका दिले तर आपला टी एन अधिक एक म्हणजे काय, पुढची संख्या वजा मागची संख्या, असं याच्यामधला जर फरक जो आहे तर ते खाली आपण पुन्हा लिहिलंय बघा, टी एन अधिक एक वजा टी एन बरोबर डी, तर त्या फरकाला डी असं म्हणतात. म्हणजे उदाहरण पहिलं पद समजा ए आहे आणि सामान्य फरक काय आहे, डी आहे, तर अंकगणिती श्रेढी कशी होणार, पहिलं पद ए म्हणून ए, त्याच्यामध्ये फरक मिळवला ए कॉमा ए अधिक डी, पुन्हा पुढे ए अधिक, आता हे झालं ना पद ए अधिक डी, त्याच्यामध्ये पुन्हा डी मिळवणार म्हणजे की ए अधिक टू डी, पुन्हा त्याच्यामध्ये या ए अधिक टू डी मध्ये परत अजून एक डी मिळवला म्हणजे किती झाले ए अधिक थ्री डी. अशा प्रकारे आपली ही क्रमिका तयार झाली अंकगणिती श्रेढीची. आता आपण पुढे उदाहरण बघूया आता त्यांची. उदाहरण एक, क्रमिका अंकगणिती श्रेढी आहे का हे ठरवायचं आहे आणि सामायिक फरक काढायचा आहे. तर पहिलं गणित काय आहे, दोन चार सहा आठ ही क्रमिका दिलेली आहे. उकल दिलेली क्रमिका लिहून घेतली दोन चार सहा आठ. आता आपण काय करणार, सोडवून बघणार की टी वन, आता काय लिहिले, हे जे चार घटक दिलेले आहेत ऑलरेडी ते काय आहे, T one T two T three T four आहे. लिहून घेतले टी वन बरोबर दोन, टी टू बरोबर चार, टी थ्री बरोबर सहा आणि टी फोर बरोबर आठ. क्रमिकेतले घटक लिहून घेतले. आता वजाबाकी करायची, कुणाकुणाची करायची, दुसऱ्या पदातून पहिलं पद वजा करायचं, तिसऱ्यातून दुसरं आणि चौथ्यातून तिसरं. तेच इथं लिहिले, काय लिहिले, टी टू वजा टी वन, चार वजा दोन, किमती घातल्या फक्त, चारातून दोन गेले राहिले दोन. आता टी थ्री वजा टी टू बरोबर सहा वजा चार बरोबर दोन आणि टी फोर वजा टी थ्री बरोबर आठ वजा सहा किती आले दोन. आता याचं निरीक्षण करा आलेल्या उत्तराचं. उत्तर म्हणजे हे फरक आहे, प्रत्येक दोन पदांमधला फरक दिलेला आहे, तो कसा आहे, समान आहे, म्हणून तेच लिहून घेतलं पुन्हा. टी टू वजा टी वन बरोबर टी थ्री वजा टी टू बरोबर दोन, दोन्ही उत्तरं काय आहेत, समानच आहेत, ते लिहून घेतलं. म्हणून डी काय आहे आपला, स्थिर आहे, आणि डी स्थिर आहे म्हणून काय लिहिलंय की दिलेली क्रमिका अंकगणिती श्रेढी आहे, स्थिर असल्यामुळे ती अंकगणिती श्रेढी आहे. आणि सामायिक फरक म्हणजे डी किती आहे, दोन आहे. आता पुढचं उदाहरण बघूया. उदाहरण दोन आहे, दोन स्वल्पविराम पाचशे दोन स्वल्पविराम तीन आणि सातशे दोन. ठीक आहे, हे दिलेलं आहे ते आधी लिहून घेऊया उकल म्हणून. काय दिलेलं काय दिलेलं आहे, T one T two T three T four लिहून घेतले. टी वन बरोबर दोन, टी टू बरोबर पाचशे दोन, टी थ्री बरोबर तीन आणि टी फोर बरोबर सातशे दोन. वजाबाकी करायची.
दुसऱ्या पदातून पहिलं पद वजा, तिसऱ्यातून दुसरं आणि चौथ्यातून तिसरं लिहून घेतलं. टी टू वजा टी वन बरोबर पाच छेद दोन वजा दोन. आता वजाबाकी कशी करायची? तिरका गुणाकार करायचा, म्हणजे आधी छेदाछेदाचा गुणाकार किती येणार दोन आणि तिरका गुणाकार पाच एके पाच आणि बेदुणे चार, पाचातून चार गेले राहायला एक, दोनाचे दोन, एक छेद दोन. टी थ्री वजा टी टू तीन वजा पाच छेद दोन, इथे पण तसंच तिरका गुणाकार करायचा, आधी छेदाछेदाचा गुणाकार करायचा दोन, नंतर तिरका तीन दोने सहा आणि वजा पाच एके पाच, सहातून पाच गेले राहिला एक, दोनाचे दोन. आता टी फोर वजा टी थ्री सात छेद दोन वजा तीन, इथे पण छेद नसला तरी एक आहे, दोन एके दोन, तिरका गुणाकार सात एके सात वजा तीन दोने सहा, सातातून सहा गेले राहिला एक आणि दोनाचे दोन. आता उत्तर बघायचे तिन्ही समान आहेत का, एक छेद दोन, एक छेद दोन आणि एक छेद दोन म्हणजे समान आहेत, तेच लिहून घेतलं. टी टू वजा टी वन बरोबर टी थ्री वजा टी टू बरोबर एक छेद दोन बरोबर डी. हा काय आहे? स्थिर आहे आणि हा स्थिर आहे म्हणून आपण हे पुढचं वाक्य लिहिलं, दिलेली क्रमिका अंकगणिती श्रेढी आहे आणि सामायिक फरक बरोबर डी बरोबर एक छेद दोन आहे. आता तिसरं उदाहरण बघूया. वजा दहा वजा सहा वजा दोन दोन दिलेली क्रमिका लिहून घेतली. त्याच्यामध्ये काय दिलंय? T one T two T three T four लिहून घेतलं. टी वन बरोबर वजा दहा, टी टू बरोबर वजा सहा, टी थ्री बरोबर वजा दोन आणि टी फोर बरोबर दोन. वजाबाकी कशी करायची? दुसऱ्यातून पहिलं पद, तिसऱ्यातून दुसरं पद आणि चौथ्यातून तिसरं पद लिहून घेतलं. टी टू वजा टी वन बरोबर वजा सहा वजा वजा दहा. आता वजा सहा तसेच राहिले आणि वजा वजा काय होणार? अधिक होणार, अधिक दहा. आता दहातून सहा जाणार, उरणार चार आणि मोठ्या संख्येचे चिन्ह अधिक आहे त्याच्यामुळं चार काय राहणार? धनच राहणार. टी थ्री वजा टी टू बरोबर वजा दोन वजा वजा सहा. आता पुढे वजा दोन वजा वजा काय झाले? अधिक, अधिक सहा आणि सहातून दोन गेले किती उरले? चार. सहातून गेलेत म्हणजे मोठ्या संख्येतून गेले तर मोठ्या संख्येचं चिन्ह अधिक आहे त्याच्यामुळे चार अधिकच राहिले. टी फोर वजा टी थ्री दोन वजा वजा दोन बरोबर दोन वजा वजा अधिक दोन, दोन अधिक दोन चार. निरीक्षण केलं आलेल्या उत्तराचं चार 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 लिहून घेतलं. टी टू वजा टी वन बरोबर टी थ्री वजा टी टू बरोबर टी फोर वजा टी थ्री किती आहे? चार. हा आपला डी आहे जो आहे स्थिर, म्हणून आपण काय लिहिलं? दिलेली क्रमिका अंकगणिती श्रेढी आहे आणि सामायिक फरक बरोबर डी बरोबर चार आहे. पुढचं उदाहरण बघूया आपण. चौथं उदाहरण आहे शून्य दशांश तीन, पुढे दुसरं शून्य दशांश तीन तीन आणि शून्य दशांश तीन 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 लिहून घेतले. टी वन दिलेला आहे तो टी वन शून्य दशांश तीन, टी टू बरोबर शून्य दशांश तीन तीन आणि टी थ्री बरोबर शून्य दशांश चिन्ह तीन तीन तीन. आता वजाबाकी करायची, टी टू वजा टी वन बरोबर शून्य दशांश चिन्ह तीन तीन वजा शून्य दशांश चिन्ह तीन. आता जेव्हा दशांश चिन्हाची जेव्हा असलेल्या संख्यांची जेव्हा वजाबाकी होते तेव्हा आपण एककाखाली एकक नाही लिहित. आपण सामान्य वजाबाकीमध्ये कसं एककाखाली एकक लिहितो तसं नाही. इथे काय करायचं, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह घ्यायचं आणि मग वजाबाकी करायची. म्हणजे तीन तसेच राहणार, हे तीन तसेच राहणार, या तीनातून तीन जाणार, शून्य येणार, दशांश चिन्ह आणि शून्य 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 येणार. आता पुढे बघूया, टी थ्री वजा टी टू लिहून घेतलं संख्या शून्य दशांश चिन्ह तीन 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 वजा शून्य दशांश चिन्ह तीन तीन, वजाबाकी केली, आली किती शून्य दशांश चिन्ह शून्य शून्य तीन. आपल्या आलेल्या उत्तराचं निरीक्षण केलं, समान आहे का नाहीये, म्हणून आपण काय लिहिलं टी टू वजा टी वन आणि टी थ्री वजा टी टू समान नाहीयेत, म्हणून बरोबर चिन्हाला आपण ही तिरकी रेष मारली मध्ये, समान नाहीयेत. आणि काय लिहिलं, दिलेली क्रमिका अंकगणिती श्रेढी नाही आणि अंकगणिती श्रेढी नसल्यामुळे सामायिक फरक आपण लिहू शकत नाही. ठीक आहे, तर पुढचं उदाहरण बघूया. उदाहरण पाच. उदाहरण पाच आहे एकशे सत्तावीस, एकशे बत्तीस, एकशे सदतीस. टी वन बरोबर एकशे सत्तावीस, टी टू बरोबर एकशे बत्तीस, टी थ्री बरोबर एकशे सदतीस. वजाबाकी केली, दुसऱ्या पदातून पहिलं पद, तिसऱ्यातून दुसरं. टी टू वजा टी वन बरोबर एकशे बत्तीस वजा एकशे सत्तावीस, पाच आले वजाबाकी. टी थ्री वजा टी टू एकशे सदतीस वजा एकशे बत्तीस, पाच. बघूनच समजतंय की स्थिर आहे, पाच पाच लिहून घेतलं. टी टू वजा टी वन आणि टी थ्री वजा टी टू काय आहे, पाच आहे. डी आपला स्थिर आहे म्हणून दिलेली क्रमिका अंकगणिती श्रेढी आहे आणि सामायिक फरक डी बरोबर पाच आहे. तर पुढचं उदाहरण बघूया. पुढचं उदाहरण आहे वजा एक छेद पाच स्वल्पविराम वजा एक छेद पाच स्वल्पविराम वजा एक छेद पाच, तिन्ही समानच दिलेले आहेत, पण आपण सोडवून बघू काय उत्तर येते ते. टी वन बरोबर वजा एक छेद पाच, टी टू बरोबर वजा एक छेद पाच, टी थ्री बरोबर वजा एक छेद पाच. टी टू वजा टी वन बरोबर वजा एक छेद पाच वजा वजा एक छेद पाच, त्याला आपण कंसात टाकलं म्हणजे कन्फ्युजन नको व्हायला म्हणून. ठीक आहे, वजा एक छेद पाच हे वजा आणि आतले वजा अधिक झाले, अधिक एक छेद पाच बरोबर. आता वजा एक छेद पाच आणि अधिक एक छेद पाच काय येणार उत्तर शून्य. पुढे टी थ्री वजा टी टू पुन्हा वजा एक छेद पाच वजा वजा एक छेद पाच, वजा एक छेद पाच लिहून घेतले, वजा वजा अधिक एक छेद पाच, वजा एक छेद पाच आणि एक छेद पाच काय झाले शून्य. ब उत्तर काय आहे समान आहे, शून्य शून्य आला. लिहून घेतलं टी टू वजा टी वन बरोबर टी थ्री वजा टी टी टू बरोबर शून्य बरोबर डी आपला स्थिर आहे म्हणून दिलेली क्रमिका अंकगणिती श्रेढी आहे आणि सामायिक फरक डी शून्य आहे. ठीक आहे.